तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा तान्हा, अमृताहुनी गोड पाजिलास पान्हा. तुझ्या या प्रेमाची, तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई. शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई. गल्लो गल्ली पाहित फिरे तू ग आई. गल्लो गल्ली पाहित फिरे तू ग आई. तुझ्या या प्रेमाची, तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आज आपला पदभार स्वीकारणार आहेत. आगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांचा पदग्रहण सोहळा होणार आहे, कारण नाशिकहून वेगवेगळ्या क्षेत्रात अभ्यासाव्यतिरिक्त स्पोर्ट्स असतील, इतर वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये विशेष नैपुण्य मिळवणाऱ्या पन्नास विद्यार्थ्यांसह ते आपला पदग्रहण सोहळा पार पडणार आहेत. आता आपण नाशिकमधनं निघालेल्या बसमध्ये आहोत. दादा भुसे आणि इतर सर्व विद्यार्थी त्यांच्यासोबत आहेत. दादा, आगळा वेगळा उपक्रम आहे,
आगळा वेगळा आहे असं मी काही बोलणार नाही, परंतु महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी अतिशय त्यांच्या हृदयातला विषय असलेल्या शिक्षण विभागाची जबाबदारी आपल्या नाशिकवर त्यांनी दिली. माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यांना अनुमोदन दिले आणि मला वाटतं की ज्या संवेदनेने त्यांनी या विभागाची जबाबदारी दिली, मला माहिती आहे की हे एक मोठं आव्हानात्मक काम आहे, परंतु सर्व विभाग आमचा त्या ठिकाणी झपाटून काम करेल आणि सामान्यातल्या सामान्य कुटुंबातल्या पाल्य जो विद्यार्थी आहे तो केंद्रबिंदू मानून, तो दैवत मानून आम्ही येणाऱ्या काळामध्ये चांगलं चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू.
कुठले दोन तीन तुमचे निर्णय असतील जे लवकर होतील? प्राधान्यक्रम तुम्ही दिलेला आहे, परंतु कुठल्या प्राधान्याने गोष्टी?
मला वाटतं की या स्पर्धेच्या युगामध्ये गरीबातल्या गरीब कुटुंबातल्या विद्यार्थ्याला सुद्धा त्याचा तो हक्कच आहे, कायद्याने ते बंधनकारक आहे की त्याला गुणवत्तापूर्ण आणि आनंददायी शिक्षण मिळालं पाहिजे. ते पूर्ण करण्याचा मानस आमचा त्या ठिकाणी राहील. अनेक अडीअडचणी आहेत, काही कमी पण आहेत, त्या सर्वमध्ये आम्ही दुरुस्ती करू. आधी विभागाच्या माध्यमातून आम्ही आमचं कर्तव्य संपन्न करू आणि मग येणाऱ्या काळामध्ये आमच्या पण विभागाच्या काही अडीअडचणी आहेत त्या हक्काने मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांकडनं सोडून घेऊ.
या लहान मुलांना आपण घेऊन चाललायत, काय मुख्य कारण आहे?
जसं मी बोललो की या विभागाचं केंद्रबिंदू आणि आमचं दैवत विद्यार्थी असणार आहेत. आता जात असताना आणि तुम्ही आता बघितलं की जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी ओळख करून दिली, त्यांची मनोगत त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेली आहे. आता या चार तासाच्या प्रवासामध्ये त्यांच्याकडनं अनेक चांगल्या गोष्टी पण समजून घ्यायला मिळणार आहेत. आणि उद्याचा रोडमॅप करताना प्रमुख उद्दिष्ट आहे की हे विद्यार्थ्यांना स्पर्धेच्या युगातलं सामना करणं, उद्याच्या भारताचा तो नागरिक आपल्याला घडवायचा आहे. तर त्या दृष्टिकोनातनं यांच्या बऱ्यापैकी सूचना त्या ठिकाणी मौल्यवान ठरणार आहेत. आज या बसमध्ये आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांच्यापासून अगदी पाड्याच्या वरच्या विद्यार्थ्यांच्यापासून तर नाशिक महानगरपालिकेच्या इंग्रजी माध्यमापर्यंत वेगवेगळ्या शाळेचे विद्यार्थी प्रतिनिधी स्वरूपात आहेत. काहींनी अभ्यासामध्ये नैपुण्यपूर्ण कामगिरी पार पाडलेली, काहींनी खेळांमध्ये, काहींनी सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये, असे सर्व विद्यार्थी इथे आहेत. त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारताना अनेक चांगल्या गोष्टी माझ्याही सारख्या कार्यकर्त्याच्या ज्ञानामध्ये भर पडेल आणि उद्याचं नियोजन आराखडा करताना या गोष्टीचा फायदा होईल.
लहान मुलं देखील आहेत. बेटा, तू कुठे चालली आहेस?
मी मुंबईला मंत्रालयात चालले.
का बरं?
अम, मागच्या वर्षी आम्हाला आदरणीय दादासाहेब भुसे यांनी शब्द दिला होता की आम्ही तुम्हा आम तुम्हाला मंत्रालयात, मुंबईला मंत्रालयात नेणार आहे. तर त्यांनी तो शब्द पूर्ण केला आणि योगायोगाने ते आज शिक्षण मंत्री पण झाले. त्यामुळे त्यांचे खूप खूप अभिनंदन शिक्षण मंत्री झाल्याबद्दल. आणि आम्हाला मुंबई एवढ्या लहानपणात आम्ही मंत्रालयात चाललो आहे ह्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
मुंबईत जाऊन काय बघणार तू?
मंत्रालय.
तू त्यांना काय म्हणते, दादासाहेबांना काय म्हणतेस?
आदरणीय दादासाहेब भुसे.
आदरणीय दादासाहेब. तू का बरं चाललाय मुंबईला?
मी
काय काय बघणार तिकडे?
तिथं मी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार.
हो
बस.
बर. बेटा, तू मुंबईला चालली आहेस, काय चार तासाचा प्रवास आहे, काय मजा करणार गाडीत?
मी गाडीमध्ये दादा आदरणीय दादाजी भुसे यांच्याशी बातचीत करणार, मनोगत करणार, असा संवाद साधणार आणि तिथं गेल्यावरती मंत्रालय बघणार.
तू काय करणार?
मी पण तेच करणार आहे.
काही कविता गाणे म्हणणार?
मला कविता गाणे नाही येत.
हा.
मला वाटलं तर असं इमेजिंग करायला आवडतं, प्रयोग करायला आवडतं.
हे सर्व नाशिक जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद, महानगरपालिका अशा वेगवेगळ्या शाळांमधले विद्यार्थी आहेत. अनेक विद्यार्थ्यांच्या अपेक्षा खूप आहेत, कोणाला मुख्यमंत्र्यांना भेटायचं आहे, कोणाला मंत्रालय बघायचं आहे. या सर्वांना घेऊन शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. चार तासाचा प्रवास आहे. या चार तासामध्ये अनेक गप्पा गोष्टी होतील, मौज मजा होतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या विद्यार्थ्यांकडनं ज्या काही समस्या दादा भुसेंपर्यंत पोहोचणार आहे त्याच्यावर प्राधान्यक्रमाने काम देखील केलं जाणार आहे. कॅमेरामन मयूर बारगजेसह मुकुल कुलकर्णी, एबीपी माझा, नाशिक.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.